Students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात मी सौ US Patil तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर काल आपण बघा आपल्या समस्या आपले उपाय हा नवीन पाठ सुरू केला होता आणि यामध्ये आपण काय बघितलं होतं की प्रदूषण ही एक फार मोठी समस्या आहे आणि त्या समस्येविषयी काय आपण चर्चा केली होती. आणखी कोणत्या समस्या आपल्याला जाणवतात बघा, त्यांची माहिती आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा इथं संवाद दिलेला आहे. चित्र पहा, संवाद वाचा. तर हा संवाद कुणामध्ये झालेला आहे? तर आई आणि मीनू, मीनू आणि मीनूची आई या दोघींच्यामध्ये हा संवाद झालेला आहे. तर काय आहे हा संवाद बघा. आई काय म्हणते बघा, केवढा हा कचरा. तर मीनू म्हणते, एवढा कचरा येतो कुठून? आईचं उत्तर काय आहे बघा त्याच्यावर, कुठून म्हणजे आपणच करतो कचरा. त्यावर मीनू म्हणते, पण या कचऱ्याला एवढी दुर्गंधी कशी? दुर्गंधी म्हणजे काय? घाणेरडा वास. आई म्हणते, ओला कचरा सडल्यानं ही दुर्गंधी येते. सडणे म्हणजेच काय? कुजणे. ओला कचरा ज्याला कुजतो, सडतो, त्यावेळेला त्यातून घाण वास येतो, त्याला दुर्गंधी असं म्हणतात. त्यावर मीनू म्हणते, बापरे, मला श्वास घेणं अवघड झालं आहे. आई या कचऱ्याचं काय करत असतील? आपल्याला सुद्धा हा अनुभव येतो बघा. आपण ज्याला कोंडाळ्याजवळून जात असतो अशा, त्याला आपण बघतो की भरपूर कचरा त्या ठिकाणी टाकलेला असतो आणि त्यातून घाण वास येत असतो. आपण सुद्धा काय करतो की नाक दाबून धरतो आणि आपण पुढं जातो. पण आपण या समस्येबद्दल कुणीही काय इलाज करता येईल, काय उपाय करता येईल याचा विचार करत नाही. मग त्यासाठी तुम्हाला काही प्रश्न दिलेले आहेत बघा. अ प्रश्न काय आहे बघा, आपण कचरा कशाला म्हणतो? पुढचा प्रश्न, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? ई प्रश्न आहे बघा, तुमच्या घरातील कचऱ्यामधील वस्तूंचे ओला व सुका कचरा असे वर्गीकरण करा. वर्गीकरण म्हणजे काय? वेगळे वेगळे. तुम्ही ओला कचरा कशाला म्हणणार आणि कोरडा कचरा कशाला म्हणणार किंवा सुका कचरा कशाला म्हणणार, हे तुम्ही वेगळं वेगळं लिहायचं आहे. पुढं, तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता ते सांगा. विल्हेवाट म्हणजे काय? त्या कचऱ्याचं तुम्ही काय करता. पुढचा प्रश्न, कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टींवर प्रक्रिया करून त्यातून नवीन गोष्टी तयार होऊ शकतात? कचऱ्यावर प्रक्रिया करून सुद्धा त्यातून सुद्धा काही चांगल्या गोष्टी निर्माण होऊ शकतात. तर कोणत्या होऊ शकतात, ज्या तुम्हाला माहिती असतील त्या तुम्ही लिहायच्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? आपल्या वर्गामध्ये प्रत्येक वर्गामध्ये डस्टबिन आहे. हां, मग त्या कचऱ्यामध्ये काय काय असतं त्या डस्टबिनमध्ये ते आपण लिहायचं आहे, लक्षात घ्या. पुढं बघा, वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? बरोबर आहे, आपण वर्गात दिवसभर भरपूर कचरा करत असतो. हां, तर तो होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो ते तुम्ही लिहायचं आहे. पुढं बघा, कचरा कुंडीतला कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल याचा विचार करा. आईवडिलांशी, मित्रांशी चर्चा करून सांगा. समजा हा कोंडाळा आहे, हा भरल्यावर नगरपालिका, ग्रामपंचायतचे लोक येतात, तो भरून नेतात, त्याची विल्हेवाट लावतात. पण अशी कल्पना करा की हा कचरा नेलाच नाही उचलून, असाच पडून राहिला, अशीच त्याला दुर्गंधी येत राहिली तर काय होऊ शकेल? याचा विचार करायचा आणि तुम्ही उत्तर लिहायचं. तर ही झाली कचऱ्याची समस्या. तर कचऱ्याची विल्हेवाट लावणे ही आपल्यासमोरची एक फार मोठी समस्या आहे. जशी प्रदूषणाची समस्या आहे तशीच कचऱ्याची विल्हेवाट कशी लावता येईल ही एक फार मोठी समस्या आपल्यासमोर आहे. तर पुढची समस्या काय आहे बघा, एक आजी आणि त्यांचा नातू राहुल हे दोघं चाललेले आहेत. त्यांच्यामध्ये काय संवाद झाला बघा. राहुल काय म्हणतो बघा, आजी त्या रस्त्यानं नको जायला. आजी म्हणते, का रे बाबा? राहुल म्हणतो, बघ तिथे किती कुत्री आहेत. आजी म्हणते, हो रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतात. राहुल म्हणतो, अगं आजी, या कुत्र्यांमुळे रस्त्यावरून एकटं जायला एकदम मला खूप भीती वाटते. आजी म्हणते, अरे कुत्री जोरजोरानं भुंकू लागली तर आमच्यासारख्यांच्या हृदयाची धडधड वाढते. आमच्यासारख्यांच्या म्हणजे वृद्ध माणसांच्या, आपल्या घरामध्ये आजी वगैरे असली तुमच्या लक्षात येईल, हां, फार घाबरतात ही लोकं. तर बघा, या वरील विषयावर चर्चा करून तुम्हाला कोणते प्रश्न पडले ते लिहायचे. बरोबर आहे, भटक्या कुत्र्यांची समस्या ही एक फार मोठी समस्या आपल्याकडं झालेली आहे. आपण स्वतः या समस्येला तोंड देतो. काही मुलं घाबरतात आणि त्याच वेळेला पेपरमध्ये सुद्धा आपण वाचतो, भटक्या कुत्र्यांनी लहान मुलाचा चावा घेतला, लचके तोडले. हां, तर या समस्यांवर आपण काय करू शकतो हा तुम्ही विचार करायचा आणि लिहायचा आहे. कालचा होमवर्कसुद्धा आपण पूर्ण करायचा आहे आणि हा आजचा होमवर्कसुद्धा तुम्ही कंप्लीट करायचा आहे आणि हे प्रश्न सोडवायचे आहेत आणि हाच तुमचा आजचा काय असणार आहे, होमवर्क असणार आहे. Okay, thank you friends.